Parbhani म्हणजे ही आपली एक मागासवर्गीय असलेली, म्हणजे मागं असलेली परभणी आपली. याच्यामध्ये उद्योग नाही, काम तर सोडा, आपण गोरगरीब कसं तरी जगतो, सगळ्यांनाच माहीत आहे, भाकरीला मोहताज आहेत. त्याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की दलित वस्तीमध्येच का, कोणचं पण काही गुन्हेगारी असली ते दलित वस्तीमध्ये सुरू होतं. दारू अड्डा असो, पत्त्याचा असो किंवा गांजा विक्री असो. आता पण एक वाईन शॉप जे आमच्या इथं ओपनिंग होती खानापूर फाट्यावर, तर आमचं म्हणणं आहे की ती वाईन शॉप तिथं नसावा, कारण की तिथून जाणारे विद्यार्थी आहेत, पेशंट आहेत, खूप काय बाजूला कुठं पण टाका तुम्ही, पण आमच्या दलित वस्तीमध्ये आणि त्या कॉर्नरला नसावा अशी आमची मागणी होती कलेक्टर साहेबांकडे. धन्यवाद.
इथं दारूचे अड्डे हे खुलतात, हा वाईनशॉप खुलायला लागले आता खानापूर फाट्यावर, ती बंद करण्यात येत करावे असं आमचं मन आहे. आणि कारण की इथले 10-10, 11-11 वर्षाचे लेकरं पण दारू पितात. आणि दुसरं आणा तुम्ही चांगले काम आणा, फॅक्टरी आणा, असे काम आणा. आणि तुम्ही हे दारूचेच का, प्रत्येक पावला गणित दुकानं दारूचे झालेले, हे बंद करण्यात आले पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.